नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आपण आता ग्रामपंचायत कार्यालय धामरी, तालुका शिरूर येथे उभा आहे. तर दोन महिला सरपंच आणि उपसरपंच आहेत. गावामध्ये ग्रामसेवक आहेत. गाव मंदिर अतिशय सुंदर आहे. अद्ययावत अशी विकास सोसायटीची एक इमारत दिसते. P D C C bank आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने एकविसव्या शतकातील सुधारांमध्ये या गाव प्रगती पथावर चाललंय असं तरी चित्र सध्या दिसतंय. पण ते अडचण झालेली आहे पिण्याच्या पाण्याची आणि या पिण्याच्या पाण्यासाठी गावकऱ्यांनी सरकारकडे याचना केली होती आणि याचनेमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून साधारण पाच कोटी रुपयापेक्षा अधिक खर्च करून या गावाला शुद्ध नळ पिणी पा पिण्याचं पाणी देण्याचा यशस्वी प्रयत्न करण्यात आलेला आहे. मात्र ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने या पाईप पिण्याच्या पाण्याच्या योजनेची वाट लागलेली आहे. अशी परिस्थिती सरपंच आणि उपसरपंच, ग्रामसेवक यांच्याशी चर्चा केल्यावर उघड झालेली आहे. तर लोकांना पिण्याचं पाणी देणं हा मूलभूत हक्क आहे आणि तो हक्कच कोण हिरावून घेत आहे त्याच्यात खोलवर गेले असता या पाणी या विभागाचे असणारे जे अधिकारी आहेत, काम करणारा ठेकेदार आहे, या दोघांच्या अतिशय गलथान कारभाराचा फटका या सर्व नागरिकांना बसतोय. नळ योजना पाच कोटीच्या पुढची आहे आणि सरकारचं धोरण वीस वर्षापर्यंत पुढे या गावाला व्यवस्थित पाणी राहावं असा एक नियोजित प्रोग्राम असतो आणि तोच खऱ्या अर्थाने इथं हाणून पाडला गेलेला आहे. इथे पाईप उघडे आहेत, जिथं पाणी द्यायचं तिथं पाणी देण्यात आलेलं नाही. ज्यांना गरज आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष, जिथं आहे तिथं फार लक्ष. आणि विशेष करून ठेकेदारानं गावामध्ये राजकारण सुरू केलेलं आहे. काही मंडळींना हाताशी धरलं आहे आणि हाताला धरून आपलं कार्य सिद्ध करण्यासाठी गावामध्ये वितंडवाद लावलेला आहे. या सर्वांच्या पाठीमागं आपण जर सोडून विषय पाहिला तर खऱ्या अर्थानं या गावच्या तहानलेल्या विषयाचा आणि नळाला येणाऱ्या पाण्याचा प्रमुख विषय आहे आणि तोच खऱ्या अर्थानं इथं मातीमोल ठरतोय. तर या ठेकेदाराला आणि त्याला आशीर्वाद देणाऱ्या अधिकाऱ्याला कोण जाब विचारणार हा खऱ्या अर्थानं प्रश्न ऐरणीवर आले. म्हणून सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक आपण यांची कैफियत ऐकू. तुम्ही पहा.
मी आदित्य रमेश परांडे, अ, धामारी ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत अधिकारी म्हणून अ, मी गेल्या दोन महिन्यापासून अ, नियुक्त आहे. याच्यामध्ये आता गावामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून एक अ, पाणी योजना सुरू आहे जलजीवन मिशन अंतर्गत. तर अ, ही जी योजना आहे अ, या अ, सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये ही योजना चालू झाली आहे. तर याच्यामध्ये अ, महेश शरद शरद आवळे हे त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. सदर योजनेचा कामाचा काला कालावधी एकवीस महिने महिने होता आणि नऊ सात दोन हजार चोवीस पर्यंत हे काम कंप्लीट करण्याचा कालावधी आहे. तर याच्यामध्ये आज रोजी जी काही माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे.
अ, त्याच्यामध्ये जी कामं जी पूर्ण झालेली आहेत त्याच्यामध्ये त्यांनी कळवल्याप्रमाणे शुद्ध पाणी पंपिंग मशिनरी त्याचं पन्नास टक्के काम झालेलं दिसून येते. आणि अ, शुद्ध पाणी दाबनलिका याच्यामध्ये डफळापूर गंगा गंगासागर वस्ती एकशे दहा एम एमची दहा के जी ला लाईन जी आहे त्याचं सत्त्याण्णव टक्के काम अ, पूर्ण झालं आढळून अ, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पूर्ण झालेलं आहे. नव्वद मिलीमीटरची जी लाईन आहे एट के जीची तर त्याचं त्र्याण्णव टक्के काम झालेलं दिसते. नव्वद मिलीमीटरची जी एच डी पी जी लाईन आहे त्याचं त्यांनी सांगितल्याप्रमाणे अठ्ठ्याण्णव पॉईंट बावीस टक्के काम झालेलं दिसते. त्याच्यानंतर डफळापूर अ, टाकी जी काय एकतीस हजार लिटरची आहे तर नव्वद टक्के काम झालेलं दिसून येते. गंगासागरमध्ये पन्नास हजार लिटरची टाकी आहे तिथं नव्वद टक्के काम झालेलं दिसते. वितरण व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये नव्वद मिलीमीटरची लाईन आहे अ, तिचं तीन हजार अडतीस हजार तीनशे एकोणसत्तर मीटर तिचं काम होतं, पैकी सदतीस हजार पाचशे बत्तीस पूर्ण झाले. पंच्याहत्तर मिलीमीटरची जी लाईन आहे चौऱ्याहत्तर सात हजार चारशे पाच मिलीमीटर मीटरची तर त्याच्यामध्ये सहा हजार आठशे सत्तावन्न एवढं काम पूर्ण झालेलं दिसते. घरगुती नळ जोडण्या दोनशे तेहतीस जे नग होते पैकी एकशे दहा कनेक्शन दिले गेलेले आहेत. आणि योजनेवरती आत्तापर्यंत कंत्राटदाराला एक लाख एक कोटी त्रेपन्न लाख नव्याण्णव हजार सहाशे पंचेचाळीस दिलेले असं ओव्हरऑल आहे.
धामारी, तालुका शिरूर या ठिकाणी आता आपण आवाज लोकशाहीमधून सन्माननीय ग्रामसेवक यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे, पण माहिती दिलेली आहे ती या, या पुस्तिकेच्या आधारे. सदर्भ ग्रामसेवक हे दोन महिन्यापूर्वी इथे रुजू झाले आणि दोन महिन्यानंतर त्यांनी घेतलेला जो काय या कामकाजाचा आढावा आहे तो ह्या पुस्तिकेच्या आधारे आहे. पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेने या योजनेवरती या गावासाठी पाच कोटी अधिक रुपयांचा खर्च अपेक्षित केलेला आहे. आव्हाळे नावाचे कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी त्यांचा नामोल्लेख केलेला आहे. पण या गावाच्या लोकसंख्येच्या अनुषंगानं पुढील वीस वर्ष ही नळ पाणी पुरवठ्याची योजना या गावासाठी संजीवनी म्हणून पाहिली जाते आणि आज खऱ्या अर्थानं ती कुठल्या अवस्थेत आहे याची माहिती गावच्या सरपंच शेळकेताई आपल्याला देणार आहे. आपण त्यांच्याशी संवाद करूया.
मी सीमा कैलास शेळके, धामारीची सरपंच. माझ्याकडे सोळा फेब्रुवारीपासून मी सरपंच पदावर काम करत आहे.
आणि जलजीवनची जी योजना आहे ती आमच्याकडं दोन हजार तेवीसपासून चालू आहे. त्याचा आत्तापर्यंत कामकाजाचा त्याचा कालावधी संपून गेलेला आहे. पण या योजनेमध्ये महेश आवाडे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आत्तापर्यंत कुठलं काम कुठल्या परिस्थितीमध्ये करतात आम्हाला त्याची बिलकुलही कल्पना देत नाही. वारंवार त्यांना फोन करूनही ते कधी कामावरती उपस्थित राहत नाहीत. ह्याची त्यांच्या जे अधिकारी आहेत त्या संदर्भातले त्यांना सगळ्यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याशी फोनवरही बोलणं झालं आहे, व्हॉट्सअपद्वारे पण त्यांच्याशी संपर्क केला आहे.
ताई, मला सांगा, तुम्ही ह्या सर्व अधिकाऱ्यांना हे पत्रव्यवहार केला, व्हॉट्सअपवरती चर्चा झाली आणि तुम्ही ठेकेदाराची तक्रारही केलेली आहे, तर आज रोजी तुमच्या गावातील नळ पाणी पुरवठ्याची परिस्थिती काय आहे?
आज रोजी आमच्या गावातली परिस्थिती अशी आहे की त्यांनी जी लाईन केली आहे, मेन जी डिस्ट्रीब्युशनची लाईन आणि मेन लाईन जी आली ती लाईन फक्त एक ते सव्वा फूट, दीड फुटापेक्षा खाली अजिबात लाईन नाही आहे. त्याच्यामुळे ती लाईन आत्ताच मेमध्ये जो पाऊस पडला आहे त्याच्यामध्ये पूर्ण लाईन उघडी पडली.
आपण आता सरपंच ताईंच्या तोंडून ऐकलेलं आहे, ठेकेदारांना पाईपलाईन गाडण्यासाठी शासनानं काही नियमावली करून दिलेली आहे आणि त्या नियमावलीच्या अनुषंगानं जमिनीमध्ये पाईप कमीत कमी तीन फुटापर्यंत खोदावा आणि तो गाडला जावा, जेणेकरून या पाईपाला सहजासहजी कुठलाही धक्का लागू नये आणि वितरित होणाऱ्या पाण्याला नुकसान पोचू नये, ही त्यातली प्रमुख वस्तुस्थिती परिस्थिती असते. आता काय झालेलं आहे, या गावामध्ये ताई सांगतात त्या अनुषंगानं सरपंच मॅडमांच्या म्हणण्यानुसार इथं खोदाई अतिशय प्रचंड कमी केलेली आहे आणि पहिल्याच पावसात पाईपावरची माती वाहून घेऊन हे पाईप उघडे पडलेले आहेत. तर या ठेकेदाराचं सर्वाधिक सुंदर काम म्हणून त्याच्याकडे पाहावा का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. पाहूया ताई आता पुढे काय.
डिस्ट्रीब्युशनचे जे नळ कनेक्शन दिलेत ते नळ कनेक्शन पण जिथे जॉईन केलेत तिथं आत्ताच निसटतात ते, चालू वर्षीच निसटतात ते, तर पुढचे वीस वर्ष आम्ही त्या योजनेचं पाणी कसं वापरायचं हा मोठा प्रश्न आहे आमच्याकडे. आणि तिसरी गोष्ट अशी की वेळोवेळी त्यांना आम्ही सांगूनसुद्धा त्यांनी ह्या कामाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. जो गा भाग आमचा गावचा पाण्यापासून वंचित आहे त्या भागाकडे त्यांची लाईन अजूनही फिरली नाही. त्याची कल्पना आम्ही वेळोवेळी त्यांच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे. त्यांनी फक्त आम्ही की
मग अधिकारी तुमच्याकडे इकडे येऊन आलेत का, तुमच्याशी संवाद केला का?
आमच्याकडं पवार साहेब आणि कोल्हे मॅडम, सचिन कोल्हे साहेब ह्या सगळ्यांची आमच्याकडे व्हिजिट झालेल्या आहेत. त्यांना आम्ही लाईनवरती पूर्ण फिरून त्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या पण आहेत. आणि वेळोवेळी मी त्यांचे ब त्याच्या संबंधित जे अधिकारी आहेत अर्जुन नागमोडा म्हणून त्यांना पण मी वेळोवेळी ह्याच्या कल्पना देत असते.
पण त्यांनी पाहिल्यानंतर आणि तुम्ही त्यांना दाखवल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला काय माहिती मिळाली, काय रिप्लाय दिला त्यांनी?
त्यांनी फक्त हे सांगितलं की आम्ही वेळोवेळी त्याला त्याच्याशी बोलून त्याच्याकडून हे काम सगळं करून घेतोय. आम्ही त्यांनी जरी नाही करून दिलं तर आम्ही स्वतः लक्ष घालून हे काम करून घेतो.
आता तुमच्याकडे व्हिजिट करून आणि तुम्हाला आश्वासित करून किती दिवस गेले?
एक साधारण चार महिने झाले असतील, चार पाच महिने झाले.
संबंधित ठेकेदार आणि त्याची वर्तनाची पद्धत सरपंच मॅडम यांनी तुमच्या पुढे सर्वांना सांगितलेलीच आहे. पण यातून एक निष्पन्न असं निर्माण होत आहे की अधिकाऱ्यांना वारंवार ह्यातल्या सर्व नळपाणी पुरवठ्याची माहिती सरपंच आणि ग्रामस्थांनी देऊन त्यांनी याकडे असं सूचित केलं होतं की आम्ही त्याच्याकडून काम पूर्ण करून घेऊ, त्याची व्यवस्था करू. पण या घटनेला चार महिने उलटून गेलेले आहेत. चार महिन्यामध्ये सदर्व अधिकाऱ्यांनी या ठेकेदाराला काय जबाब दिला आहे, काय प्रश्न विचारलेत, काय ताकीद केली, हे मात्र सरपंच आणि ग्राम तुले जी ग्रामपंचायत आणि त्यांचे जे गावकरी आहेत ह्यांना माहीत नाही. हा सगळा कारभार एक गोपनीयरित्या ते लोक करतात की काय अशी शंका यामुळे निर्माण होते आहे. जर असं म्हटलं तर हा ठेकेदार या सरकारी अधिकाऱ्यांचा जावई तर नाही का, असा प्रश्नसुद्धा या निमित्ताने निर्माण होतो. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी सरकारनं पाच कोटीची योजना या गावासाठी दिलेली आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाढवांना सुद्धा एकनाथ महाराजांनी पाणी दिलं होतं. इथं तर माणसं आहेत, याच माणसांचं पाणी अशा ठेकेदारांच्या माध्यमातून जर कोण पळवणार असेल तर तोंडचंच पाणी पळवल्यासारखा विषय आहे. म्हणून ठेकेदाराला या अधिकाऱ्यांनी पाठबळ द्यावं तरी किती, हा प्रश्न खऱ्या अर्थानं ऐरणीवर आलेला आहे. पुढे काय या गावामध्ये घडलंय पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आपण सरपंच यांच्याशी जाणून घेऊया.
आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं की जे त्यांनी आमचा आराखडा तयार केला आधी, त्यांनी जो सर्वे केला त्याच्यामध्ये गंगासागर अशी टाकीचं नावाचा उल्लेख केला. गंगासागर वस्ती एका बाजूला आहे आणि टाकी दुसऱ्या बाजूला. आम्ही ती गावच्या ह्याच्याप्रमाणे काढली, पण तरी पण ती त्या टाकीचं नावसुद्धा त्यांना बदलायला सांगितलं. आता त्या वस्तीमधले लोक येऊन आम्हाला प्रश्न विचारतात की गंगासागर ही टाकी आहे, पण ती टाकी कुठे आहे आम्हाला दाखवा. आणि त्या वस्तीमध्ये पाण्याची गरज नसतानाही त्या वस्तीमध्ये त्यांनी का लाईनचं काम केलं आहे आणि दुसऱ्या ज्या वस्त्या वंचित आहेत त्या वस्त्यांमध्ये अजून लाईनच फिरली नाही.
ठेकेदार आणि अधिकारी यांची धक्कादायक माहिती खऱ्या अर्थानं आता पुढे येते. म्हणजे कागदपत्रावर सुद्धा दिशाभूल करण्याचा खरा प्रयत्न इथं झालेला आहे की ज्या वस्तीला पाण्याची गरज आहे तिथं पाण्याच्या योजनेसाठी त्यांनी तसदी घेतलेली नाही आणि जिथं पाणी आहे तिथं मात्र पाणी देण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. यातून एकच बाहेर येत आहे, काय अधिकारी आणि ठेकेदार हे दोन्ही मिलीभगत आहेत आणि हे दोघं कशामुळे एकत्रित आहेत हे आपल्याला सर्वांना सांगण्याची गरज नाही आणि कुठला ज्योतिषी याच्यावरती भविष्य सांगू शकत नाही. अर्थकारणाच्या तडजोडीमध्ये शासनाच्या या एवढ्या मोठ्या सगळ्या निधी या नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचणाऱ्या पाण्यातील हे नल शुद्धीकरणाचं पाणी मिळण्याऐवजी ही यांची घरं भरतात की काय, असा प्रश्न या निमित्ताने पुढे येतो. बघूया अजून पुढे काय होतंय ते.
नमस्कार, मी जयमाला संपतराव कापरे, उपसरपंच धामारी. या जल अंतर्गत काम चालू होतं, धामारी गावामध्ये चालू होतं. तर या पाणी पुरवठा ज्या टाक्या ज्या होत्या बांधलेल्या, तर त्या पाणी जे सोडले लोकांना, ते पाणी काही लोकांना भेटलेच नाही आहे. चार दिवस येते तर चार दिवस नाही येत असंही होते. त्यामध्ये जे शुद्धीकरणाचं जे पाणी हे केलं होतं ते पण काही सोय त्यामध्ये केलेली नाही आहे. आणि त्यामध्ये आणि जे पाईपलाईन जी गेलेली होती ती जी रुंदी खोलीची जी होती ती पण पूर्ण अशी गाडलेली नाही आहे. जी वर्षेवरच केल्यामुळं काम ते पण काम सगळं नळे पूर्ण उघडं राहिलेलं आहे. आणि त्यामुळे पूर्ण ही नळी जी लाईन जी आहे ती पूर्ण लिकेज झालेली आहे. त्यामुळे गावांना लोकांना पाणी मिळत नाही आहे.
तर धक्कादायकच माहिती म्हणावी लागेल, पण महाराष्ट्राला आम्ही सांगू इच्छितो की इथं दोन महिला या सरपंच आणि उपसरपंच पदाच्या दावेदार आहेत. महिला सक्षम व्हावी म्हणून राज्यकर्त्यांनी सुद्धा पन्नास टक्क्याचं आरक्षण त्यांना दिलेलं आहे आणि त्या पन्नास टक्क्यामध्ये ज्यावेळेस त्या सत्तेत येतात आणि सत्तेत येऊन जेव्हा समाजकारण करायचं असतं तेव्हा ह्या अडचणी कशा उभ्या राहतात हे चित्र या धामारी गावामध्ये स्पष्ट झालेलं आहे. महिलांनी गावचा कारभार हाकताना गावकऱ्यांना पाणीच नाही दिलं तर बदनाम त्यांना करायचं का असा प्रश्नसुद्धा या निमित्ताने पुढे येतो. आणि खूप तळमळीनं या गावाला पाणी मिळावं म्हणून ते आपली कैफियत आपल्याकडे मांडतात, पण या कैफियतीचा विचार हे सरकारचे निगरगट्ट झालेले अधिकारी आणि त्यांच्या सवेत काम करणारे ठेकेदार यांना कोण आळा घालील हा प्रश्न खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आहे. धन्यवाद. तुम्ही पाहत आहात Awaj Lokashahicha.